मित्रांनो, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. या मालिकेमध्ये जानकी ही भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकणारी अभिनेत्री म्हणजेच Reshma Shinde. Reshma Shinde हिने मालिका सोडली असल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावरती रंगलेली आहे. परंतु याबद्दल खरी माहिती काय आहे, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, अभिनेत्री Reshma Shinde हिचा केळवणाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्यानंतर ती लवकरच लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. त्यामुळेच असं प्रेक्षकांना वाटतंय की लग्नाच्या बेडीत रेश्मा ही अडकणार असल्यामुळे तिने मालिका सोडलेली आहे. परंतु असं काही नाहीये. रेश्माने फक्त काही दिवसांचा मालिकेमधून ब्रेक घेतलेला आहे. त्यानंतर ती पुन्हा मालिकेमध्ये आपल्यांना भूमिका साकारताना दिसणार आहे. त्यामुळेच Reshma Shinde हिने मालिका सोडली असल्याची फक्त एक अफवा आहे. तिने फक्त काही दिवसांचा मालिकेमधून ब्रेक घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Reshma Shinde ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.